ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला.
नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. नाथाभाऊ पाटील या लाडक्या भावाने लाडक्या बहिणीसाठी केली मोफत देवदर्शन सहल. जत तालुक्यात कोसारी गावातून तीनशे पन्नास लाडक्या बहिणींनी देवदर्शन सहलमध्ये भाग घेतला आहे. यावेळी सात एस टी बस महामंडळाचे रवाना झाले आहेत. ही देवदर्शन सहल शुकाचार्य रेवणसिद्ध गोंदवले, शिखर शिंगणापूर, औंध ही एक दिवसाची देवदर्शन सहल लाडक्या भावाने लाडक्या बहिणीची अगदी मोफत सहल रवाना झाली आहे. या लाडक्या बहिणी माझा नाथाभाऊ जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो निवडून येऊ दे असे आम्ही सर्वजण देवाला साकडे घालणार आहोत. लाडक्या बहिणी काय म्हणतात ते आपण पाहूया.
आपण काय सांगू शकतो? कुठं चाललंय? काय दौरा आहे तुमचा?
देवदर्शन सहल.
म्हणजे कोणता कोणता आज दर्शन होणार आहे तुमचं?
अं, शुक्राचार्य, शिखर शिंगणापूर, गोंदवले आणि रेवणसिद्ध.
किती दिवसाचा हा प्रवास असणार आहे तुमचा?
एक दिवसाचा आहे.
बरं, किती महिलांनी यात सहभाग घेतला देव?
साडेतीनशे.
म्हणजे तुम्ही आज देवदर्शन करून परतीचा प्रवास आज संध्याकाळी करत म्हणजे काय, म्हणजे म्हणजे कुठलं कोण नेमकं दर्शन कुठल्या धर्मात होणार आहे?
परतीचा प्रवास संध्याकाळी असतो.
शुकाचार्य होणार आहे का दुसऱ्या देवाचं दर्शन आहे?
शुक्राचार्य प्रत्येक दर्शन, आता देवदर्शन म्हटल्यावर सगळे देव येणारच की त्यामध्ये.
म्हणजे कोणी म्हणजे प्रत्येकाने एस टीचा प्रवास म्हणजे तुम्ही स्वतः केला का?
नाही नाही, स्वतः नाही, नाथाभाऊ पाटील यांनी स्वखर्चाने, त्यांच्या खर्चाने केलेला आहे.
तुमच्याकडे काय पैसे घेतले काय?
नाही नाही, आमच्याकडनं पैसे घेतले नाहीत. नाश्ता, जेवण आणि त्यांच्याकडनं आम्हाला आहे.
म्हणजे नाथाभाऊनी सले या ठिकाणी काढलेले आहे देवदर्शनासाठी.
महिलांसाठी.
बरं, नाथाभाऊसाठी काय तुम्ही साकडं घालणार आहे?
येत्या काळात निवडणुकीमध्ये निवड विजयी हो त्यांचा.
म्हणजे निवडणूक जिंकू दे म्हणून तुम्ही साकडं घालणार.
हो, साकडं घालणार.
तुमच्या काय भावना आहे त्या? आज तुम्ही कुठं चाललाय काय?
आज जो कार्यक्रम आयोजित केलाय किंवा हा जो प्रवास आयोजित केलाय हा नाथाभाऊ पाटील यांच्या अ, मार्गदर्शनातून झालेला आहे. तसेच आज जे महिलांचे संघटन झालेलं आहे हे केवळ अ, सर्व महिलांचं कौतुक करण्यायोग्य आहे की त्यांनी सांगितलेल्या शब्दाला जाण ठेवली आणि ह्या का अ, म- मार्गदर्शनासाठी किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवासासाठी आलेले आहेत. तसं कौतुक करावं एवढं महिलांचं कमीच आहे, कारण महिलांनी एवढा सपोर्ट देणं हे काही चेष्टा करण्यासारखी गोष्ट किंवा अ, ह्याच्यासारखी गोष्ट नाही आहे. त्यामुळं नाथाभाऊ पाटील यांचाही खूप खूप आभार, कारण त्यांचा हा योग जो आहे तो सर्व महिलांसाठी एक अविस्मरणीय क्षण राहील आणि त्यांनी जो अ, हा क्षण दिलेला आहे तो महिलांच्या खरोखरच आठवणीत राहण्याजोगा आहे. तर अ, पुढील वाटचालीसाठी नाथाभाऊ पाटील यांनाही शुभेच्छा आणि ज्यांनी जो काही उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल ज्या सर्व महिला आल्या त्या सर्व महिलांचंही कौतुक.
आम्ही शुकाचार्य रेवण सिद्धी, गोंदवले, शिखर शिंगणापूर. या या ह्यांनी नेता भाऊ यांनी ना आम्हाला मोफत ना सहल काढली आहे देवदर्शनासाठी.
नाथाभाऊ पाटील तुमच्याकडे काय पैसे घेतले ते काय?
नाही नाही, फ्रीमध्ये.
मी कोणाकडून चाललाय तुम्ही?
नाथाभाऊ पाटील यांच्याकडून चाललोय.
यावेळी नाथाभाऊ पाटील, तानाजी चव्हाण सर, बाळासाहेब पवार, उत्तम हरनोर, मधुकर भोसले, तानाजी बिसले, विलास कदम, विवेक टेंगले, हनुमंत सुपने, तानाजी भोसले मेजर, महेश तोरवे अनेक मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी नाथाभाऊ पाटील युवा मंच या ठिकाणी देवदर्शनासाठी सहल म्हणून या ठिकाणी कोसारी गावामध्ये निघणार आहे. चव्हाण सर, आपण स्त्रियांसाठी काय संदेश देणार आहे, याबद्दल काय सांगू शकता?
अ, नाथा पाटलांनी त्यांचं सत्कर्म म्हणून अ, हे एक योग आणलेला आहे. तो कोसारीतल्या आपल्या महिलांनी त्याची सुवर्ण संधी घ्यावी आणि त्या सत्कर्मातून सत्कर्म योग काहीतरी घडावा हा एक उद्देश त्यांनी ठेवलेला आहे, तो फलित व्हावा आणि सर्वांनी शांततेनं सहलीचा आनंद घ्यावा एवढं मी सर्व आमच्या माता भगिनींना सांगू इच्छितो.
या ठिकाणी कोसारी गावचे ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पवार यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. काय भावना आहेत याबद्दल तुमची? या ठिकाणी देवदर्शनासाठी नाथाभाऊ पाटील यांची सहल निघाली, याबद्दल तुमच्या भावना काय, काय संदेश देणार?
काही नाही, सर्व महिलांना देवदर्शन घडावं असं आमच्या नाथा पाटील साहेबांची इच्छा होती, ते आम्ही सर्वांनी मिळून पूर्ण केले आहे आणि त्यांनी भरपूर परिश्रम घेतलेले आहेत आपल्या जिल्हा परिषद गटासाठी. त्यांना योग यावा ही आमची विनंती आहे सर्वांची.
तुमच्या काय भावना आहेत? तुमच्या काय मधुकर भोसले या ठिकाणी आहेत, यांच्या भावना आपण जाणून घेणार. तुमच्या काय भावना आहेत? काय संदेश देणार तुम्ही स्त्रियासाठी?
महिला चालल्या देवदर्शनात, त्यांचा प्रवास समृद्धी व्हावं, नाथा पाटील जिल्हा परिषद सदस्य व्हावं, हीच आमची इच्छा आहे ईश्वरचरणी. आणि काय आहे?
या ठिकाणी कोसारीचे नेते चेअरमन उत्तम महारुणे यांच्याकडे आपण थोडं जाणून घेणार आहोत.
चेअरमन.
देवदर्शनासाठी या ठिकाणी स्त्रिया निघाल्या, याबद्दल तुमच्या भावना, तुम्ही काय संदेश या स्त्रियासाठी देणार आहे?
प्रथम युवा नेते नाथाभाऊ पाटलांचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांचा एक सामाजिक उपक्रम म्हणून देवदर्शनासाठी महिलांची सहल आयोजित केली आणि त्यांनी स्वतःच्या खर्चानं केली. कारण सध्या तरी समाजात बघितलं तर इतकं दा दानशूरपणे मदत करणारं किंवा लोकांना सहकार्य करणारं नेतृत्व आपल्या भागात नाही आणि त्यामुळं पहिल्यांदा त्यांना धन्यवाद देतो आणि या बायकांची सहल सुखरूप हो आणि त्यांचा प्रवास चांगला हो म्हणून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हा, एक सर घ्या.
या ठिकाणी विवेक सर आहेत, यांच्याही आपण भावना थोडं जाणून घेणार आहोत. नाथा पाटील युवा मंच या ठिकाणी देवदर्शनासाठी सहल म्हणून निघाले आहे, याबद्दल तुमच्या काय भावना, काय संदेश देणार तुम्ही या ठिकाणी?
तर नाथा पाटील युवा मंचच्या वतीनं अ, कोसारी गाव त्याचबरोबर आणखी जिल्हा परिषद गटातील काही गावामधून महिलांसाठी मोफत अ, देवदर्शन अ, सहलीचं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल प्रथमतः कोसारी गावच्या वतीनं मी त्यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो आणि भविष्यात त्यांच्या जे त्यांचं नेतृत्व आहे अ, त्यांना त्यामध्ये संधी मिळावी, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांची सगळीकडे चर्चा आहे, ओळख आहे, त्या पद्धतीने त्यांचं कार्य घडावं. आणि ज्या महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने सहा एस टी म्हणजे तीनशे महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांना या सहलीसाठी आम्ही शुभेच्छा देतो.
सात सात बस.
कॅमेरामन समीन मनेर सहित महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, लक्ष्मण मनेर.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.